बीड जिल्ह्यात भाजपमध्ये अंतर्गत संघर्ष पाहायला मिळतोय. भाजप आमदार सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंनी मला निवडणुकीतून पाडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. तर धसांनी नाहक बदनामी केल्याचा पलटवार पंकजा मुंडेंनी केलाय. यावरून सुरेश धस विरुद्ध पंकजा मुंडे यांच्यातील संघर्ष शिगेला पोहोचलाय. पाहूया.
सुरेश धस विरुद्ध पंकजा मुंडे संघर्ष शिगेला. निवडणुकीत पाडण्याचा प्रयत्न केल्याचा धसांचा आरोप. धसांनी नाहक बदनामी केल्याचा पंकजांचा पलटवार. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर पंकजा मुंडे आणि सुरेश धसांमधला राजकीय संघर्ष आणखी तीव्र झालाय. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी सुरेश धसांवर गंभीर आरोप केलेत. बीडच्या राजकीय गुन्हेगारीशी संबंध नसताना सुरेश धसांनी बीडच्या गुन्हेगारीवरून आपल्यावर आरोप केल्याचं पंकजा मुंडेंनी सांगितलंय. सुरेश धसांनी नाहक बदनामी केल्याचा आरोप देखील त्यांनी केला. सुरेश धसांची याबाबत वरिष्ठांकडे तक्रार केल्याचं पंकजांनी सांगितलं.
ज्या विषयामध्ये कुठलाही संबंध नसताना माझ्या नावाचा उल्लेख करणं किंवा कुठल्याही टिप्पणी करणं वैयक्तिक पद्धतीने हे त्यांनी करणं अपेक्षित नाही आणि त्यांनी ते करू नये. पक्षाच्या भूमिकांना ठेच पोचू नये म्हणून मी गेले चार पाच महिने नागपूर अधिवेशनापासून ते आत्तापर्यंत गप्प बसले, पण आता मी आता पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी.
पंकजा मुंडेंनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना सुरेश धसांनी पलटवार केलाय. पंकजा मुंडेंनी विधानसभा निवडणुकीच्या काळात पक्षाचं काम केलं नसल्याचं सुरेश धसांचं म्हणणं आहे. पंकजा मुंडेंनी विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत केल्याचा दावा धसांनी केलाय.
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
पंकजाताईंची तक्रार तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
पण शंभर टक्के करणार. आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
सुरेश धसांच्या आरोपांवर पंकजांनी पलटवार केलाय. सुरेश धसांचं काम केलं नाही, मग प्रचार सभा कुणासाठी घेतल्या असा सवाल पंकजांनी केला. एवढंच नाही तर मिळालेलं पंचाहत्तर हजारांचं मताधिक्य आपल्याच जीवावर मिळवल्याचा दावा देखील त्यांनी केला.
प-, प-, जर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये, तर त्यांनी प्रचार करताना त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात, आणि त्यामुळे निवडणूक लागल्या, निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय, जो व्यक्ती पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का? हे थोडी आपण आत्मपरीक्षण करावं. तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबर पासून आज बारा मार्च पर्यंत मी या विषयावर कधीही भाष्य करायचं टाळलं, कारण माझ्या पक्षाला त्याच्यामुळे पीडा होते, तो वाद पक्षाचा समोर येऊ नये म्हणून. आणि पक्षश्रेष्ठींना मी विनंती केलेली आहे की त्यांनी समज द्यावी, हे खरं आहे आणि या विषय माझ्यापुरता इतकाच.
लोकसभा निवडणुकीत सुरेश धस यांनी आपलं काम केलं नसल्याचा पलटवार देखील पंकजा यांनी केलाय. आष्टी मतदारसंघात मताधिक्य घटल्याचा आरोप सुद्धा पंकजा मुंडेंनी केला.
मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही. अनेक लोकांनी माझं काम केलं नाही, पण त्या परिस्थितीला अडचणीला मी मागे टाकलं आणि पक्षाच्या कामाला लागले.
बीडच्या राजकीय पटलावरून Dhananjay Munde आता काहीसे बाजूला झाल्याचं दिसतंय. बीडच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात संघर्ष पेटल्याचं दिसतंय. मनश्री पाठक, zee चोवीस तास, मुंबई.